नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेचे अत्यंत महत्त्वाचे अपडेट आत्ता या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. रेशन कार्ड धारक सर्व महिलांसाठी फडणवीस साहेबांनी आणल्या आहेत अकरा नवीन योजना. इथे करा अर्ज, मुदत कालावधी फारच कमी आहे. तर नवीन वर्षाची सुरुवात नवीन अकरा योजना हे महाराष्ट्र सरकार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सर्व लाडक्या बहिणींसाठी घेऊन आले आहेत. तर काय आहे अकरा योजना आणि अकरा योजनांसाठी काय अटी आणि पात्रता आहे, काय काय गोष्टी तुमच्याकडे असल्या पाहिजे, काय काय कागदपत्र तुमच्याकडे असले पाहिजे आणि सरकारने त्यासाठी काय अटी घातलेल्या आहे आणि काय पात्रता आहे, ते सर्व आपण सविस्तररित्या माहिती या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत, जाणून घेणार आहोत. तर आपण जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जर तुम्हाला असे महत्त्वपूर्ण व्हिडिओज हवे असतील, असे महत्त्वपूर्ण अपडेट, सरकारचे सर्व अपडेट, योजनांचे सर्व अपडेट तुम्हाला हवे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं, घंटीचे बटन दाबलं आणि ऑलवर तुम्ही टच केलं तरच तुम्हाला तुमच्यापर्यंत असे सर्व महत्त्वाचे व्हिडिओ, सर्व सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार. आणि सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, सर्व भाऊंनी सर्व ताईंनी व्हिडिओला लाईक करा आणि सर्वांनी कमेंट्स करा की डिसेंबरचा हप्ता तुम्हाला आला का आणि तुम्हाला किती रुपये आले आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून कोणत्या गावातून तुम्ही व्हिडिओ बघत आहात, असे सर्व कमेंट्स तुम्ही करा. एकच वाक्यात तुम्ही कमेंट करा की जे काय असेल ते, पुणे जिल्हा पंधराशे रुपये आले किंवा पुणे नाशिक जिल्हा साडेसात हजार रुपये आले, बस एवढं जरी म्हटलं तरी मला सगळं कळेल आणि सर्व डेटा सरकारपर्यंत जाणार. आणि ज्या बहिणी राहिलेल्या आहेत, बघा सरकारने अत्यंत महत्त्वाचे अपडेट तुम्ही या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहात. कोणासाठी की ज्या बहिणींना आतापर्यंत एक रुपयाही आलेला नाहीत अशा बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट या व्हिडिओमध्ये आहे. तर सरकार काय करणार आहे, बहिणींसाठी अकरा नवीन योजना सरकारने आणलेल्या आहेत. तर त्यासाठी काय अटी आणि पात्रता आहे, तर दहा लाभांचा लाभ दिला जाणार आहे. परंतु ज्यांना अजून डिसेंबर महिन्याचा सहावा हप्ता पंधराशे रुपये आला नाहीत तर अशांसाठी सरकार काय घेऊन आलेलं आहे, तर अशा सर्व बहिणींची लिस्ट केलेली आहे सरकारने की ज्या बहिणींना आतापर्यंत एक रुपयाही आलेला नाही, ज्या बहिणींचे अर्ज मंजूर आहे पण त्या बहिणींना आतापर्यंत एकही हप्ता आला नाही, अशा बहिणींची सरकारने लिस्ट तयार केलेली आहे. तर काळजी करू नका. आणि आता अटी आणि पात्रता काय आहे या अकरा योजनांसाठी, तर तुमचं तुमच्याकडे तुमचं रेशन कार्ड असलं पाहिजे, तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला असला पाहिजे, तुम्ही बेरोजगार असले पाहिजे आणि तुम्ही सरकारी खात्यामध्ये काम करत नसाल तरच तुम्हाला या अकरा योजनांचा लाभ होणार आहे.
तर सोबतच तुमचे आधार कार्ड बँक खात्याला लिंक असावे आणि ते सध्याच्या स्थितीला ॲक्टिव्ह असणे हे गरजेचे आहे, अन्यथा अनुदान अनुदान तुम्हाला मिळणार नाही. म्हणजे या ज्या अकरा योजना आहेत त्याचा तुम्हाला लाभ होणार नाही. तुमचं आधार कार्ड हे लिंक असलं पाहिजे आणि आताच्या म्हणजे स्थितीला ॲक्टिव्ह म्हणजे काय की आता तुमचं आधार कार्ड आजच्या स्थितीला अपडेट असणं हे गरजेचं आहे. तर कसं अपडेट करायचं यावरही मी व्हिडिओ बनवलेला आहे, नसेल माहीत तर तुम्ही व्हिडिओ बघून अपडेट करून घ्या. जर तुमच्याकडे या महत्त्वपूर्ण पात्रता असतील आणि महत्त्वाचे कामं केलेली असतील तर यापुढे शंभर टक्के तुम्ही व्हिडिओ बघा. म्हणजे काय, शंभर टक्के तुम्ही कामं केलेली असतील म्हणजे काय, तर तुमच्याकडे जर सगळे सगळे कागदपत्र असेल, तुम या अटी आणि पात्रतामध्ये जर तुम्ही बसत असाल, तुमचा आधार तुमचं ॲक्टिव्ह असेल, तुमच्याकडे रेशन कार्ड असेल तर हे सगळं तुम्हाला योजनांचा लाभ होणार आहे. मुख्यमंत्री साहेबांनी स्पष्ट सांगितले, बहिणींना सहावा हप्ता, आतापर्यंत सहा हप्ते पाठवलेले आहेत. सोबतच मोदी साहेबांकडून महाराष्ट्रातील महिलांसाठी आता मा महाराष्ट्र सरकारने बऱ्याच योजना या मोदी साहेबांकडून आपल्या महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी मंजूर करून घेतलेल्या आहेत. म्हणूनच आता महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना सुद्धा बऱ्याच नवीन अकरा योजनांचा हा लाभ होणार आहे. तर काय काय आहे या अकरा योजना त्या आपण सविस्तररित्या बघणार आहोत. तर या ज्या आहेत दहा लाभ म्हणजे ज्या अकरा योजना आहेत त्यामध्ये आदितीताई तटकरे म्हणते की आमच्याकडून सुद्धा एक लाभ समाविष्ट करण्यात आलेला आहे, त्याचा सुद्धा लाभ बहिणींना मिळणार आहे. महिला व बाल विकास विभागाकडून बहिणींसाठी महत्त्वपूर्ण असा लाभ देणार आहे. म्हणजे तुम्हाला जे दहा लाभ मिळणार आहेत अकरा योजनांमध्ये जे तुम्हाला दहा लाभ मिळणार आहेत त्यामध्ये एक लाभ हा महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे त्यांच्याकडून तुम्हाला मिळणार आहे. राज्यातील तब्बल दोन कोटी शेहेचाळीस लाख बहिणींना प्राधान्य देऊन या दहा योजनांचा लाभ प्राथमिक स्वरूपामध्ये तुम्हाला दिला जाणार आहे. तर नोव्हेंबरमध्ये नोव्हेंबर महिन्यापर्यंत अडीच कोटी महिलांच्या खात्यामध्ये हे नोव्हेंबरपर्यंतचे सर्व सहा हप्ता सहा हप्ते पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा झाले होते आणि आता यापुढेही तो आकडा अडीच कोटींच्या पुढे हा आकडा गेलेला आहे. पहिली योजना कोणती आहे? मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र ठरलेल्या सर्व बहिणींना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत तीन गॅसचे पैसे म्हणजे जसे की अडीच हजार रुपये, तीन गॅस सिलेंडरचे पैसे अडीच हजार रुपये असे तुम्हाला हे मिळणार आहे. तर त्यासाठी काय अटी आणि पात्रता आहे? तर तुमचे रेशन कार्ड हे अपडेट पाहिजे. महिला जी महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहे तिच्या नावावर गॅस जोडणी पाहिजे आणि तुमचं आधार अपडेट पाहिजे.
आणि मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी शासनाकडे पाचशे कोटींचा निधी आलेला आहे आणि तो निधी सरसकट हा या निधीचा वाटप हा सुरू झालेला आहे. आतापर्यंत चाळीस लाखांपेक्षा जास्त महिलांना अन्नपूर्णा योजनेचा लाभ झालेला आहे. म्हणजे चाळीस लाखांपेक्षा जास्त महिलांच्या खात्यामध्ये एका वर्षाला अडीच हजार रुपये असे त्यांच्या खात्यामध्ये हा लाभ जमा झालेला आहे. दुसरी कोणती योजना आहे? प्रधानमंत्री आवास योजना. लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र ठरलेल्या दोन कोटी शेहेचाळीस लाख बहिणींना सरसकट प्रधानमंत्री आवास योजना ही योजना महाराष्ट्रामध्ये सुद्धा लागू करणार आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांनी पंतप्रधानांकडून ही योजना पंतप्रधान होती म्हणजे आधी केंद्र सरकारकडे होती, ही केंद्रात केंद्रात होती ही योजना, तर आता महाराष्ट्रात सुद्धा राज्यात सुद्धा ही योजना आता लागू होणार आहे. कारण की देवेंद्र फडणवीस साहेबांनी महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींसाठी सुद्धा आता ही योजनासाठी तरतूद मागितलेली आहे प्रधानमंत्रींकडून. तिसरी योजना आहे महाराष्ट्र घरकुल योजना. राज्यातील बहुतांश बहिणींची घरे ही कच्ची आहेत, मातीची घरे आहेत, खराब झालेली आहेत. अशा सर्व महिलांना एक लाख वीस हजार रुपये हे घरासाठी अनुदान म्हणून तुमच्या खात्यामध्ये जमा करणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला सांगितलंच आहे मी काय अटी आणि पात्रता आहे ते, की जसे की तुमचे रेशन कार्ड तुमच्याकडे असले पाहिजे, रेशन कार्ड तुमचे अपडेट असले पाहिजे, ई के वाय सी असले पाहिजे आणि तुम्ही रेशन कार्डवरून जर तुमचं रे रेशन घेत असलात तर तुम्ही यासाठी पात्र ठरणार आहात. तिसरी योजना आहे महाराष्ट्र घरकुल योजना. नंतर राज्यातील बहुतांश बहिणी नाराज आहेत, त्यांचा फॉर्म जुलैपासून जुलै महिन्यापासून पात्र ठरलेला होता, परंतु त्यांना एकही हप्ता आतापर्यंत आलेला नाही. तर अशा महिला काय आहे, नाराज आहे. तर अशा महिलांची सरकारने सेपरेट लिस्ट केलेली आहे, यादी तयार केलेली आहे आणि अशा सर्व महिलांना सरसकट संपूर्ण आतापर्यंतचे जेवढे होते तेवढे सर्व हप्त्यांचा लाभ तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आहे की नाही गुड न्यूज? अशा सरकारने सर्व नवीन योजना तुमच्यासाठी नवीन वर्षात अकरा नवीन योजना आणलेल्या आहेत. म्हणूनच मी तुम्हाला सांगत आहे माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये की ज्या बहिणींचे अर्ज मंजूर आहेत, ज्यांना आतापर्यंत एक रुपयाही आलेला नाही, काळजी करू नका, तुमच्या खात्यामध्ये सर्व पैसे येणार आहेत. तर बघा, ही योजना सरकारने तुमच्यासाठी आणलेली आहे. चौथी योजना आहे शिलाई मशीन योजना. या योजनेमध्ये पात्र ठरलेल्या सर्व बहिणींना थेट केंद्राकडून शिलाई मशीन खरेदीसाठी अनुदान दिले जाणार आहे. म्हणजे केंद्राकडून म्हणजे कोणाकडून? पंतप्रधानांकडून.
मोदी साहेबांकडून, आपले जे पंतप्रधान मोदी साहेब आहेत त्यांच्याकडून शिलाई मशीन योजना ही सुद्धा आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा ही योजना लागू करणार आहेत. देवेंद्र साहेब फडणवीसांनी आता ही योजना महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींसाठी सुद्धा मागून घेतलेली आहे पंतप्रधानांकडून. तर बघा, अकरा नवीन योजना या महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींना मिळणार आहे. या अकरा नवीन योजनांचा लाभ आता महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींना मिळणार आहे की ज्या बहिणींनी लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे. तर फक्त तुमची सर्व कागदपत्रे तुम्ही तयार ठेवा, म्हणजे तुम्हाला सर्व योजनांचा लाभ होईल. पाचवी पाचवी योजना कोणती आहे ते आपण पुढे बघणारच आहोत. तर शिलाई मशीनसाठी एक जानेवारीपासून पंधरा हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेमार्फत पंधरा हजार रुपये मशीन खरेदीसाठी तुमच्या खात्यामध्ये सरकार हे अनुदान जमा करणार आहे. तर आहे की नाही आनंदाची बातमी? आधी ही जी योजना होती ही योजना राज केंद्र सरकारमध्ये केंद्रात होती फक्त, म्हणजे जसं की प्रधानमंत्रींनी चालवली होती, पण आता ही योजना आपल्या महाराष्ट्र राज्यात सुद्धा सुरू होणार आहे. आणि पाचवी योजना काय आहे? पिठाची गिरणी योजना. सर्व बहिणींना महिला व बालविकास विभागाकडून महत्त्वपूर्ण असा लाभ दिला जाणार आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण तुम्ही पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. सर्व महत्त्वाच्या योजनांचं मी तुम्हाला सर्व अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती सांगत आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सर्वांना हा व्हिडिओ शेअर करा. तर पिठाची गिरणी योजनामध्ये महिला व बालविकास विभागाकडून मोफत पिठाची गिरणी खरेदीसाठी वीस हजार रुपये इतकी रक्कम दिली जाणार आहे. तर ज्या ज्या महिला लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरलेल्या आहेत, ज्या महिलांना आतापर्यंत लाडकी बहीण योजनेचा लाभ झालेला आहे आणि ज्या महिलांचे अर्ज मंजूर आहेत पण त्यांना लाभ झालेला नाही, अशाही महिलांना पिठाची गिरणी योजनेचा लाभ होणार आहे आणि त्यांना सुद्धा वीस वीस हजार रुपये पिठाच्या गिरणीसाठी मिळणार आहे. सहावी योजना कोणती आहे? लखपती यो दिदी योजना. सहावी योजना आहे लखपती दिदी योजना. महाराष्ट्रातील बहिणीसाठी लखपती दिदी या योजनेची अंमलबजावणी एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून करण्यात येणार आहे. कारण की लखपती दिदी योजना ही आधी याच्यात होती, केंद्रात होती, पण आता ही राज्यात सुद्धा, आपल्या महाराष्ट्र राज्यात सुद्धा येणार आहे. तर या लखपती दिदी या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील बहिणींसाठी प्रत्येकी वर्षाला एक लाख रुपयांपर्यंत अनुदान तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर त्यासाठी तुम्ही तुमचे ration card E K Y C करून घ्या, आधार तुमचं लिंक करून घ्या तुमच्या बँक खात्याला आणि तुमचं आधार आत्ताच्या स्थितीला ॲक्टिव्ह करून ठेवा, अपडेट करून ठेवा. या लखपती दिदी या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील बहिणींसाठी प्रत्येकी वर्षाला एक लाख रुपयांपर्यंत अनुदान तुमच्या खात्यामध्ये तुम्हाला दिले जाणार आहे. तर अटी आणि पात्रता जसे की मी तुम्हाला सांगितलेलीच आहे, पुन्हा सांगते की सरकारी खात्यामध्ये तुमच्या फॅमिलीमध्ये कोणीही मेंबर काम करणारा नकोत. अडीच लाखांपेक्षा तुमचं वार्षिक उत्पन्न कमी असायला हवं. एकवीस ते पासष्ट वयोगटामधील तुम्ही महिला असायला हव्या. नंतर तुम्ही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला असावा. आणि ज्या योज ज्या तुम्ही म्हणजे काय माहिती आहे का, महत्त्वाचे अपडेट पुन्हा तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी आपण बघूया सातवी योजना. नवीन वर्षात संक्रांती आधी तीन हजार रुपये. मकर संक्रांती अगोदर सर्व बहिणींना दोन महिन्याचे हप्ते तीन हजार रुपये एकत्रित वितरित करण्यात येणार आहेत. तर लाडकी बहीण योजनाच्या लाभार्थी महिलांना हे सर्व मिळणार आहे. तर कारण की आता तुमचा नवीन वर्षाचा नवीन सण संक्रांत हा सर्वात पहिला सण आहे, तर हा सण आता सर्व लाडक्या बहिणींचा अतिशय गोड होणार आहे. कारण की संक्रांतीच्या आधीच तुम्हाला सरकार तुमच्या खात्यामध्ये जानेवारी आणि फेब्रुवारी असे दोनही महिन्यांचे हप्ते तीन हजार रुपयाचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये शासन, आपलं महाराष्ट्र सरकार तुमच्या खात्यात जमा करणार आहे. नंतर आहे आठवी योजना, झेरॉक्स मशीन योजना. झेरॉक्स मशीन प्रत्येक जिल्ह्यानुसार बहिणींना झेरॉक्स मशीन खरेदीसाठी अनुदान देऊन त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी सक्षम केलं जाणार आहे. तर ज्या महिला ज्या महिलांना झेरॉक्स मशीन ऑपरेट नाही करतायत तर त्या क्लास करून शिकून घेतील की झेरॉक्स मशीन कसं ऑपरेट करायचं. मग नंतर त्यांना झेरॉक्स मशीन योजनेचा लाभ होईल. झेरॉक्स मशीनसाठी तुम्हाला अनुदान दिले जाणार आहे आणि मग तुम्ही झेरॉक्स मशीन घेतल्यावर तुमचा व्यवसाय तुम्ही सु-, सु-, सुरू करू शकतात. नंतर आहे नववी योजना, विश्वकर्मा योजना. ज्या बहिणींना पापड व्यवसाय, मसाला व्यवसाय किंवा इतर व्यवसाय करायचा असल्यास अशा बहिणींसाठी, अशा सर्व बहिणींसाठी केंद्राकडून प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेमार्फत थेट अनुदान दिले जाणार आहे. किती रुपये? चार लाख रुपये. तर असे चार लाख रुपये कोणाला दिले जाणार? तर ज्या बहिणींना लोणचं मसाला, मसाला व्यवसाय, पापड व्यस-, व्यवसाय असे सर्व व्यवसाय तुम्हाला जर करायचे असले तर अशा सर्व बहिणींना विश्वकर्मा योजनाचा लाभ होणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला चार लाख रुपये सरकारकडून मिळणार आहे. दहावी कोणती योजना आहे? शेळी पालन कुक्कुटपालन योजना. तर ज्या बहिणी आर्थिकदृष्ट्या गरीब आहेत, गरीब कुटुंबातील आहेत किंवा त्या रेशनधारक, त्यांना महत्त्वपूर्ण असा लाभ मिळणार आहे. म्हणजे काय की ज्या बहिणी रेशन दुकानावरून रेशन घेऊन आपला उदरनिर्वाह करतात ज्या बहिणी कंटिन्यू दर महिन्याला रेशन दुकानावरून आपलं रेशन घेतात अशा सर्व बहिणींना हा शेळी पालन कुक्कुटपालन योजनेचा लाभ होणार आहे आणि त्यासाठी सरकार तुम्हाला चार लाख रुपयांचं अनुदान देणार आहे. अशा सर्व बहिणींसाठी केंद्राकडून प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेमार्फत थेट अनुदान दिले जाणार आहे आणि ते सुद्धा किती चार लाख रुपये तुम्हाला त्यासाठी मिळणार आहेत. तर त्यासाठी तुम्ही त्या अटी आणि पात्रतेत तुमची असल्या पाहिजे, बसल्या पाहिजे. तर त्यासाठी तुमची अटी आणि पात्रता काय आहे, तर तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी असल्या पाहिजे, तुमचं आधार हे तुमच्या बँक खात्याला लिंक असलं पाहिजे आणि आजच्या तारखेला आजच्या तारखेला तुमचं आधार हे अपडेटेड असलं पाहिजे, म्हणजे ॲक्टिव्ह असलं पाहिजे आणि तुमचं बँक खातंसुद्धा अपडेट असलं पाहिजे, ई के वाय सी असलं पाहिजे, तर तुम्हाला या सर्व योजनांचा लाभ होणार आहे. या सर्व अकरा योजनांचा तुम्हाला लाभ होणार आहे. So thank you very much.